Maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच लागलाय. यंदाच्या निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं तर मविआची धुळधाण उडाली आहे. ईव्हीएम मुळे आमचा पराभव झाला असा आरोप मविआकडून होत आहे, तर रोहित पवारांनी देखील ईव्हीएम वरती भाष्य केलंय.
एक तर पाच वर्ष आम्ही विरोधातच राहणार आहोत, त्यामुळे ती लढाई तर लढावीच लागेल. पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की ज्या ज्या काही गोष्टी घडल्या, ज्याच्यामध्ये पैसाचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला, गुंडांचा वापर केला गेला, तुम्ही परळीचं उदाहरण घेतलं ज्याच्यामध्ये बूथ ताब्यात घेतले गेले, ते लोकसभेला सुद्धा झालं होतं, विधानसभेला सुद्धा झालं, ते तिथंच झालं नाही. माझ्याकडे सुद्धा एक बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथे झाला नाही. अशा बऱ्याच ठिकाणी या गोष्टी झाल्यात, काही उघड झाल्या, काही उघड नाही झाल्या. त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर दबावतंत्र खूप मोठ्या प्रमाणात होतं, धमक्या मोठ्या प्रमाणात दिल्या गेल्या होत्या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आणि एका एका उमेदवाराला सत्तेतल्या तिथं पंचवीस तीस कोटी रुपये दिले गेले अशी चर्चा आहे. आणि मग एवढा निधी जर पलीकडनं दिला जात असेल, एका एका मताला तीन हजार, चार हजार, दोन हजार जर दिले गेले असतील आणि त्याच्यात जर मतं फिरली असतील तर हे लोकशाहीला अतिशय घातक अशी गोष्ट आहे. आता देशमुख साहेबांच्या मतदारसंघामध्ये काही कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टी होत असताना त्याचा विरोध केला आणि विरोध करत असताना थोडी बाचाबाची झाली. मग त्यांच्या कुठला कलम टाकला गेला तर तीनशे सात टाकला गेला, म्हणजे हाफ मर्डरचा. आता तिथं बाचाबाची फक्त झाली असेल तर तुम्ही डायरेक्ट तीनशे सात टाकायचं कारण काय? आता इथं आम्ही जेव्हा पोलिसांना सांगतो, आम्ही चुकीची गोष्ट करा असं कधीच सांगत नाही, पण आम्ही सांगतो नियमात जे आहे ते तुम्ही बसा. आणि तिथं आम्हाला नियमात म्हणजे दगड डोक्यात घातला असेल आमच्या कार्यकर्त्याचा तर तिथं तुम्ही तीनशे सात घेत नाही, पण इथं नुसती बाचाबाची झाली असेल, एका मोठ्या नेत्याने सांगितलं की तुम्ही तीनशे सात घेता, म्हणजे कुठेतरी प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा दुर्दैवी वापर तिथं फक्त सत्तेतले लोक करतात अशी कुठेतरी एक वातावरण आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही प्रामाणिकपणे लढलेलो आहोत. तिथं असा कुठलाच उमेदवार नव्हता की त्यांनी शंभर टक्के तिथं दिलं नाही. फक्त कार्यकर्त्याच्या हिमतीवर लोकशाही पद्धतीने आम्ही लढलो. आमच्याकडे काय नव्हतं तर पैसा नव्हता, दबावतंत्र नव्हता, गुंड आमच्याकडे नव्हते आणि ईव्हीएम हे गुजरातचं जे आलं त्याच्यावर आमचा कुठलाच कंट्रोल नव्हता आणि त्यामुळे दुर्दैवाने पराजय हा आम्हा सगळ्यांना तिथं स्वीकारावा लागतोय. आमचं एकच मत आहे की आम्ही आमच्यातले काही लोक हरले असले तरी आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोकटावू, पण प्रत्येक उमेदवाराचं मत असं आलं की आमचे प्रामाणिक कार्यकर्ते आमच्यासाठी लढले, आता त्यांचं इलेक्शन येणार आहे, तिथं जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, महानगरपालिका येतात, त्यांच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू. पण ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या परत घडू नये यासाठी इलेक्शन कमिशन, कोर्ट याची मदत घेऊन आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशीच भूमिका सर्व उमेदवारांनी तिथं घेतली आणि ती रास्त आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
स्वराज्य संस्थांमध्ये निवडणूक बॅलेटवर व्हावी अशी डिमांड असणार डिमांड कोणी पण असेल तर मग परत असंच ईव्हीएम.
आता ही हे ज्या ह्या ज्या काय गोष्टी घडल्या त्या दुर्दैवी आहेत आणि ह्या गोष्टी परत एकदा जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये घडणार असतील तर मग लढायचं कशाला? मग एक हाती सत्ता आपण वरपासून खालपर्यंत देऊन टाकू आणि आपण सर्व गुलामगिरी स्वीकारूया आणि गुलामगिरीच्या नात्याने इलेक्शनच नको, तेच श्रेष्ठ आहे असं आपलं लढावं लागेल. पण अहो, हे तर संविधान आहे, लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये कुठं ना कुठंतरी स्पष्टता आली पाहिजे. इलेक्शन कमिशनला आम्ही आव्हान करतो, कोर्टाला विनंती तिथं करतो की हे जे काही आमचे डाऊट्स आहेत, हे जे काही आम्हाला शंका आहे की ज्याच्यामध्ये चाळीस हजार मतदान, आता माझ्या मतदारसंघामध्ये तेवढं वाढलं, तिथं थोरात साहेबांच्या तिथं वाढलं आणि मग हे सगळे उमेदवार तेवढ्यालीच तिथं पडलेत, हे कुठेतरी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतंय. तर ह्या जे काही डाऊट्स आहेत, आमच्या शंका आहेत, त्या इलेक्शन कमिशननी पुढाकार घ्यावा, कोर्टाने त्यांना सांगावं आणि दूध का दूध पाणी का पाणी तिथं झालं पाहिजे. गेल्या वेळेस पंधरा मिनिटं फक्त दिले होते ईव्हीएम चेक करायला, आमचं मत चार दिवस द्या, कॅमेरे लावा, आमचे तज्ज्ञ लोक तिथे येतील, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पार्ट, जीपीएस का लागतंय, कशा पद्धतीने, शिक्षकांना सुद्धा ट्रॅक करण्यासाठी एक वेगळी यंत्रणा तिथं होती. त्याचं एक थोड्या दिवसात मी उद्याच त्याचं एक ट्विट करेल. तर ते शिक्षकांना तुम्ही ट्रॅक का करत होता, त्याच्या मागे काय कारण होतं? आणि जिथं कटाक्ष पद्धतीने आणि डोळ्यात तेल घालून जेव्हा आपण ईव्हीएमवर लक्ष दिलं, आम्ही जसं दिलं, तिथं कुठली चुकीची गोष्ट घडली नाही. ठीक आहे, लीड कमी झाली, त्याला वेगळे वेगळे कारणं असू शकतात, त्या खोलामध्ये मी माझं जाणार नाही. पण हे जे काही उमेदवार आहेत त्यांनी लक्ष देऊन सुद्धा कुठं ना कुठेतरी काय गोष्टी चुकीच्या घडल्यात. आमचं मत आहे, कार्यकर्त्यांचं मत आहे, नागरिकांचं मत आहे, स्पष्टता आली पाहिजे. इलेक्शन कमिशनने चार दिवस द्यावेत आणि कुठली जी मशीन आम्ही सांगू ती मशीन पुढे आणायची, त्याची चिकित्सा आम्ही करणार, डिटेलमध्ये आम्ही जाणार आणि तोपर्यंत जाणार जोपर्यंत आम्हाला स्पष्टता मिळत नाही. एवढ्या धाडस हे इलेक्शन कमिशनने तिथं दाखवावं आणि केंद्र सरकारने दाखवावं, एवढीच आमची विनंती आहे.